नरवाड येथे विनापरवाना देशी दारू विक्री करणाऱ्या अड्ड्यावर छापा, 43 हजाराचा मुद्देमाल जप्त, एकाला अटक. मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई. मिरज ग्रामीण पोलीस नरवाड हद्दीत पेट्रोलिंग करत असताना कुमार हल्ल्या राहणार सिमेंट कारखानाजवळ लक्ष्मीनगर नरवाड हा घराजवळ विनापरवाना चोरून देशी दारूची जादा दराने विक्री करत असल्याचे गोपनीय माहिती मिळाली होती. पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे यांच्या पथकाने कुमार हल्ल्याळ यांच्या घरावर छापा मारला असता 11 खाकी पुठ्ठ्याचे बॉक्स मिळून आले. ते उघडून पाहता त्यामध्ये 180 मिलीची देशी दारू संत्र्याचे 5 बॉक्स, 90 मिली देशी दारू संत्र्याचे 6 बॉक्स मिळून आले. या प्रकरणी कुमार हल्ल्याळ याला अटक केलेली असून मोबाईल आणि देशी दारूचा साठा असा 43 हजाराचा मुद्देमाल मिरज ग्रामीण पोलिसांनी जप्त केला. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे, पोलीस हवालदार हेमंत ओमासे, वसंत कांबळे, शशिकांत जाधव, विकास भोसले, सचिन मोरे यांनी कामगिरी बजावली आहे. मिरज राज्य उत्पादन शुल्क विभाग कोमात आणि मिरज ग्रामीण पोलीस जोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Narwad.